आता आपण साईडनी चेहरा कसा काढायचा तो पाहणार आहोत. साईडनी चेहरा काढताना प्रथम अंडाकृती गोल काढायचा, पण समोरनं काढताना त्याची हनवटी असते ती समोर असते म्हणून खाली इकडं काढतो. आता आपल्याला ह्या बाजूला चेहरा आहे म्हणून ह्या बाजूला डाव्या बाजूला इकडं आपण हनवटीचं टोक घेतलेलं आहे. तर याचे तीन भाग करायचे. हा जो वरचा भाग आहे, नंतर हे असे तीन भाग त्याचे करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये तो वरचा भाग, ही वरची रेषा आहे आणि ही खालची रेषा आहे, ह्याच्यामध्ये नाक येतं. मग ते यात आपण नुसतं रफ ह्याच्यात आता करून घेऊ की इथं नाक येईल. नंतर हे जे दोन रेषा आहेत त्याच्यामध्ये कान येतात, तर या ठिकाणी कान येईल. नंतर या ठिकाणी भुव वरच्या रेषेवर भुवया येतील. तर आपण हे इथं कपाळ आहे, या कपाळाचा वर भाग असतो असा थोडासा आतमध्ये आलेला भाग असतो. तर ह्याच्यामध्ये आपण हा कपाळाचा भाग, नंतर इथं थोडासा आतमध्ये भाग घ्यायचा आणि इथून मग ही नाकाची रेषा याचं नाक येईल. त्याच्यानंतर इथं खाली ओठ येतील. त्यानंतर इथं हनवटीचा भाग हा, तर ह्या इथून जरा <clears throat> रेषा काढल्या आपण, तर इथं भुवयाच्या रेषा येतील.
तेच जनरल सर्वसामान्यपणे आपल्याला या असं करता येईल. प्रत्येकाचे वैशिष्ट्य असतं, कोणाचं नाक मोठं असतं, कोणाचं बारीक असतं, तर ते आपण वैशिष्ट्य म्हणून त्याच्यामध्ये वापरू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला केस दाखवायचे झाले तर ह्याच्यामध्ये आपल्याला केस दाखवताना त्याच्यामध्ये हे समजा इकडं आपण कपाळावर येणारे केस आहेत त्याचे, तर आपल्याला त्याच्यामध्ये जनरल असे केस असलेला माणूस काढता येईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इथं गळा येईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फरक करता येतात. समजा आता ह्याला मिशा काढल्या आपण तर अशी बारीक मिशी दाखवता येईल. तेच जर आपल्याला अशी फुगेर मोठी मिशा करायची असेल तर मोठी मिशा दाखवता येईल. याला दाढी करायची असेल तर दाढी तर आपल्याला दाखवता येईल.
इकडनं आपल्याला मोठी दाढी पाहिजे असेल तरी मोठी दाढी आपल्याला अशी करता येईल. म्हणजे आपल्याला वेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर त्याच्यामध्ये चेंज करता येतात. आता इथं आपल्याला वाटलं की फेटा दाखवायचा आहे की टोपी दाखवायची, तरी आपल्याला त्याच्यामध्ये हे आता फरक करता येतो. हे इकडं आपण फेटा दाखवला असा तरी आपल्याला त्याच्यामध्ये आता फरक करता येईल. किंवा टोपी दाखवली, इतर बा भागाने आपल्याला त्याच्यामध्ये वेगळेपणा दाखवता येईल.
अशा पद्धतीने आपण बाजूने दिसणारा चेहरा त्याचं कॅरेक्टर आपण करू शकतो.